नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. वाढत्या प्रदूषणाला रोखण्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, असे मत ताराराणी ब्रिगेडच्या अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी व्यक्त केले. ताराराणी ब्रिगेडच्या वतीने मुंबई गोवा महामार्गावर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वंदनाताई मोरे यांच्याबरोबरच भीमराव राठोड आणि सहकारी उपस्थित होते.
विज्ञानाने कितीही प्रगती केलेली असली तरी आजही पर्यावरण संरक्षण आणि प्रदूषण ही अतिशय जागतिक समस्या आहे. विकासासाठी आज आपण पाहतोय राष्ट्रीय महामार्ग बनलेले जात आहेत, पण अनेक वर्षांची जुनी झाडांची खूप कत्तल झालेली आहे, झाडं तोडलेली आहे, त्यामुळे प्रदूषण हे वाढलेलं आहे. आपण पाहतो ह्या भागामध्ये अनेक केमिकल, रासायनिक असे कारखाने आहेत आणि त्या सगळ्यांचा दुष्परिणाम हा मानवी आरोग्यावर होत असतो. आणि भ्रष्टाचार किंवा पर्यावरण ही जरी जागतिक समस्या असली तर त्यावर एकमेव उपाय आहे की प्रत्येकाने आपल्या दारामध्ये झाड लावलं पाहिजे. कारण हे झाड हे असं नवसंजीवनी देणार आहे की झाडांच्या मुळापासून, मुळांमुळे जमिनीची धूप होत नाही, ती माती घट्ट धरून पडते. कोकणामध्ये अतिवृष्टी होत असते, त्यामुळे अशा प्रकारची झाडं प्रत्येक ठिकाणी लावणं अतिशय गरजेचं आहे. या झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन मिळतंय, त्यामुळे प्रदूषण नियंत्रण येण्यासाठी हे वृक्ष आम्हाला अतिशय चांगलं ऑक्सिजनचं काम देत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ताराराणी ब्रिगेड संघटनेने महाराष्ट्रभरामध्ये पर्यावरण रक्षण आणि प्रदूषणाच्या विरोधामध्ये या झाडं लावण्यासाठी एक मोहीम आकारलेली आहे. त्यातलीच ही मोहीम आहे की आज आम्ही कामथे घाटामध्ये इथे पाहिलंय, नॅशनल हायवे आहे, खूप मोठा रस्ता आहे, पण रस्त्याच्या बाजूनी झाडं कुठे लावलेली इथे जास्तीत जास्त दिसलेली नाही आहेत. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी वृक्ष लावण्याचं काम करत आहोत. कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे संत तुकारामांचं वाक्य त्या काळात त्यांनी सांगितलं होतं. त्या वृक्षांचं महत्त्व आजही मानवी लोकांना कळावं यासाठी आम्ही ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षांची लागवड करतोय. केवळ लावत नाही आहोत तर या झाडांना पाणी घालून त्यांना वाढवण्याची जबाबदारी देखील आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.